ए बाजूला बारीक पोरांनी ए गोंत खालती घ्या.
तर चला आता आपला ना आट्यापाट्यांचा खेळ चालू आहे, तर तुम्हाला आट्यापाट्यांचा खेळ दाखवतो. बेकार पळाला संचित. आणि बघू शकता तुम्ही चिडेपणाची हद्द पार करत आहे शंतनू.
ए नाही, ए हातावर घे, उतर नाही रोहिता, हातावर घे.
मग हातावर घे.
ए उतर आता.
घे नाही तर पहिले आपण बघली ती ना.
जा तीच घे, उचल.
नाही ना, इथं आई उंच आई.
ही नाही, ती जास्त
आणि ह्या मुलाकडे एवढे चॉईस आहेत, नशीब लव्ह मॅरेज केलास, नाही तर पोरी बघताना मला वाटते शंभर दाखवायला लागला असं तुला.
पोरी बघायलाच पैसा खपला असता.
कांतारा.
मेरीच्या बंगल्यावर आलेलो आहे. हा जो समोर दिसतोय ना, हा आधी याला मेरीचा बंगला बोलायचे, तर आता बंगल्याचा शाप डांगला झालाय, तुम्ही बघू शकताय. आगला लांब्या आगला जरा लांब्याचा थोबडा बघा आगलाय.
श खाल्ली, डाळिंब खाल्लं, केली खाल्ली, कायच नाही ठेवलंय.
एवढा खावायला आणलेला हो ना, आम्हाला तर काय बघा दाखवायला दाखवला बी नाही.
मग पोरच कसे.
वरती आलेलं का काय?
नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुमचं स्वागत करतो भल्या मोठ्या डोंगरामध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आणि तुम्हाला तर समजलं असेल की आपण डोंगर का दाखवलाय, कारण की मित्रांनो Shimga जवळ आलाय, उद्या होलीचा सण आणि परवा धुलिवंदन. तर मित्रांनो होलीचा सण म्हणजे फुल धमाल मजा मस्ती असते, कारण की क कलर लावतात वगैरे. अजून होली बोललात ना तर एक आवडता सण आहे आपला, कारण की त्या ह्याच्यामध्ये ना खायासाठी भरपूर काय काय भेटते. पुरणपोळ्या असतात, अजून गोड पदार्थ पण असतात, ते भरपूर काय खायला भेटते आपल्याला. स्पेशली म्हणजे पुरणपोळी ही आपल्याला जास्त करून होलीच्या दिवशी खायला भेटते. तर मित्रांनो आपण आहे ना आता डोंगरामध्ये आलो, माझ्यासोबत दादा चाललाय पुढं पुढं आणि आपली पोरं आहेत ना सगळी, ते ऑलमोस्ट आधीच पुढे गेलेले आहेत. तर आपण कामावरनं आलो तर आपल्याला लेट झालाय म्हणून गोंता घेऊन आलोय. हा सेफ्टीसाठी आहे, जेव्हा आपण उचलू ना खांद्यावर ठेवताना तो आपल्या शोल्डरला त्रास नको व्हायला, म्हणजे जखम होते शोल्डरला, कारण की त्याचे काटे असतात ना, सावलीचं झाड त्याला बोलतात आणि तो त्याला काटे असतात. तर तेच आता आपण शोधतोय. पहिला पोरं आधी आली होती, त्याही शोधून ठेवलंय का नाही ठेवलंय. पहिली गोष्ट म्हणजे आपणच पोरांना शोधतोय की कुठे गेलेत ते, एवढे मोठे डोंगरात ते आपल्याला कुठं भेटणार आहेत ते पण आपल्याला माहीत नाही. तर त्यांना कॉन्टॅक्ट केला आहे, तर ते बोलले एका साईडला हाव म्हणून डोंगराच्याच एका साईडला, तर आपण त्या ठिकाणी चाललोय. तर हळूहळू जाऊया, ते भेटतील, मग त्यांनी शोधलेली आहे का नाही, मग त्याच्यानंतर जर आपल्याला शोधायची असेल तर आपण दाखवूया मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर इथून आपण डोंगरावरून तुम्हाला आता समोरचा व्ह्यू दाखवतो. इथून आपण कुठल्या साईडला आलेलो आहोत ते, तर इथून दिसणार नाही कदाचित. तुम्ही बघू शकता समोर मोरा जेट्टी. तर चला आपण तिकडे जाऊया आणि तिथून तुम्हाला दाखवूया कशा होड्या लागल्यात ते. आपण एका इथंशी हे बघा, आपण झूम नाही करू शकत कारण की आपल्या कॅमेरेला क्लॅरिटी नाही पाहिजे तेवढी, मग ते फाटते व्हिडिओ. हे बघा, बघू शकतोय आपण मोऱ्या साईडला आलेलो आणि ही मोऱ्याची पूर्ण जेट्टीचा भाग आहे हा. ते बघा टोलरी सगळ्या लागलेल्या आहेत. कदाचित कदाचित टोलरी इथं लागल्यात त्याचं कारण असं असू शकते का ते कामगार असतील ना बोटीवरचे, हे सगळे कोकणात शिमग्याला गेले असतील, कारण की Shimga सण हा कोकणकरांचा एकदम उत्साहाचा असते. तर त्यासाठीच चला आपली मंडळी पण आपल्याला भेटलेली आहे, तर यांना आत्ता आपण विचारूया की तुम्हाला होली भेटले की नाही, तुम्ही शोधलीत की नाही ते. तर चला इकडं तर आपली संपूर्ण मैफिल जमलेली आहे.
हाय हाय.
तर इकडे मैफिल आपली सगळी जमलेली आहे, होली शोधून झालेली आहे मला वाटते. फक्त थोडासा आपण कोयतासाठी थांबलेले आणि आपण कोयता घेऊन आलो येतानाच. तर शोधलीत का नाही?
मग ही काय समोर बघ, ती एक समोरची, ती एक समोरची.
कुठली? ही मस्त आहे.
पब्लिकच्या पब्लिकच्या हिशोबात आहे.
पब्लिक डिमांड आहे ॲक्च्युअलमध्ये. तर इकडं पब्लिक डिमांड म्हणजे कसं, अच्छा म्हणजे छोटी मोठ्यांचा हिशोब आहे. ओके, पोरा कमी आहेत म्हणून, नाही तर पोरांची दरवर्षी एक काय बोलतात त्याला, नाही म्हणजे आपण एक असे असते ना की चॉईस असते त्याच्यामध्ये, पण थोडीशी तरी वाकडी असली ना तरी ती आपल्याला पटत नाही.
होम ना होम आणतो.
फांच्या कमी आहेत त्या पण पटत नाही. तर अशा प्रकारे यावर्षी पोरं कमी वाटतात म्हणून जरा बघूया यांच्या आपल्या सगळ्या पोरांच्या हिशोबाने कुठली ती बरी पडेल आपल्याला.
आतमध्ये जाऊन बघू.
तर चला डिसाईड चालू आहे इथं. तर या साईडला आहे पण वन साईड फांच्या आहेत ना,
काय तर सगळा बघून आलोय.
इकडं नाही बघा अजून कुठं आहे काय.
मग
अरे मग मी काय बोलतोय, ही आहे ना ही अं, भाग इथंच ठेवायची, देवी साईडलाच ठेवायची असं आहे.
चेक केले तिकडले. हा, मग तसंच बोलतोय.
मग कुठली डिसाईड होते ती त्या डोक्यावरची. ह ते ती पण मस्त होती दादा, मग ती फुलले समोर ना.
ती घेऊ, ही नाव चेक केले म्हणजे.
चला एक आर बघूया ना पहिले. ना वाकडी आहे, वाकडी आहे, ए वाकडी आहे.
तरी बघा बघू शकताय, हे आपल्याला काही पसंत नाही आलंय, कारण की तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघू शकता याचं सेफ कसं आहे, खालनं सरळ आणि वरून बेंड झालेलं आहे वाकडी. तर आपल्याला असेच चॉईस असतात आपल्या पोरांच्या की कॅन्सल. तर चला आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया आणि दुसरी बघूया कुठली पसंत येते याच्यानंतरची. हा तुम्ही उचलशील ना, उचलायची तुम्हालाच आहे. यो हाणलाय कशाला एवढा, यो हाणलाय कशाला एवढा बॉडी बिल्डर?
अरे तू जाशील
यो भाडे आईच्या गावात तर. साई काय बोलतो तुला, उचलशील ना? मग तो बरोबर बोलला तुला भाडे आणलाय, उचलशील नाही?
अरे मग खाल्लं नको तोडू आता, मधनं तोड कुठनं वाकडी येतात.
तर चला ही डन करूया ना का नको आता?
ए, इथे अशी वाकडी आहे ना, इथे खाली बघ खाली.
हे ही काय या साईडला कायच नाही, कुठं काय आहे
हे मग एक काम करू तर त्या साईडला तिकडे जाऊया, इकडे काही नाही आता.
इथून न्यायला पण भोली तर दिसली पाहिजे का नको? आणि बघता बघता आपण मेरीच्या बंगल्यावर आलेलो आहे. हा जो समोर दिसतोय ना, हा आधी याला मेरीचा बंगला बोलायचे, तर आता बंगल्याचा शाप डांगला झालाय, तुम्ही बघू शकताय. आणि हे बेरडू, तू बेरडू एक हाय, पाड त्याला ऋषी,
तोच एक पडत आता मगाशी
पाड. बाई याला बेरडू नाही पडत. दादा नेम दाखव बाय ना, दादा नेम बघा बघता आता. हा तो दिसत, हा कावला बसला ना तिथंच, तो फल दिसतंय, तो बेरडू जाम भारी लागतंय, जाम भारी नेम मारलाय.
चंद्रावर.
तर कोण आहे का पाडणारा? हा ऋषी आलाय, चला मैदानात.
अरे ते आपले आहेत ना लोक.
अरे कुठली दगडी कुठं मारता हो?
अप्पा आलं वाटतं कुठून.
यांच्याशी काय पडत नाही सगळे. हा सगळे दगडी घेऊन आलेत, पडला रे.
चाल.
तरी अशी मस्त की चॉईस झालेली आहे मला, बाकीच्यांना होते का नाही माहिती नाही. मी इकडे पोरा आता वाढलीत म्हणजे. आणि हा आमचा मेन माणूस आहे, आणि तो यो हा चष्मावाला पोरगा आहे ना, तो आपला मेन माणूस आहे, सलमान खान आहे, सॉरी जॉन जॉन अब्राहम, तो आमचा मेन माणूस आहे उचलणारा. तर चला आता काय चॉईस, हा
नाही तीच घेत होतो, हे लोक बोलतात का इकडे ये.
ती ती घेऊया. तिकडं विषय काढताना नाकी नवी गेली, समोर समोर घे
ठीक आहे मग.
मग
तिच्या फांद्या लांब आहे, निघली पाहिजे मेन. मग परत मग तोड
निघल.
कुठून इथून.
अरे पण ती उंच आहे फक्त बस. रशी आणलंय काय?
ये ये हे चला, वाजले किती? सव्वा सव्वा वाजले आता, फटक्यान कालूक पडेल.
अरे द्राक्ष खाल्ली, डाळिंब खाल्लं, केली खाल्ली, कायच नाही ठेवलंय.
एवढं खावायला आणलेला हो ना, आम्हाला तर काय बघा दाखवायला दाखवला बी नाही.
मग
तुझी चुकी.
पोरच कसे आहेत?
वरती आलेलं का काय?
चला ए विशू, कुठं बघलीस तुम्ही?
हा ती बघूया, ती बघूया खालची टाकीची इथली.
हा चला टाकीवर, चला टाकीवर. आतापर्यंत आहे ना जवळपास चाळीस बघून झाले, चाळीस एक पसंत नाही. हे पोरांना चॉईस ज्या माहीत, पण चॉईस का होत नाही. व्हरायट्या हो व्हरायट्या, किती व्हरायट्या दाखवल्या तुम्हाला. आता घे आता कुठं तिकडे बघतस, फायनल कर चल, फायनल झाली आपली हीच.
कुठली
ही बघ,
ती ही
अरे ही राहू दे आता, कुठं काय करतस.
मधली.
घ्या बघा काय करणार ते करा आणि घ्या.
होली आणि मुल्लारी एका जागेवर बसेल ना?
मुल्लारी आपल्या दारात आहे. धनके आहे. थांबा, अजून पण कन्फ्युजन आहे.
अरे ती रस्त्यात नाही घ्या.
किती कॉम्प्लिमेंट आहे त्यांच्याकडं, चॉईस का होत नाही.
चला जा, तीच घेऊ चल.
पहिले आपण बघली ती ना,
नाही ना, इथं आई उंच आई.
ती जास्त
आणि ह्या मुलाकडे एवढे चॉईस आहेत, नशीब लव्ह मॅरेज केलास, नाही तर पोरी बघताना मला वाटतं शंभर दाखवायला लागला असं तुला.
पोरी बघायलाच पैसा खपला असता.
तू बाहेरच्या बाहेरचं ते कुठली तरी तोडाल तर घे, ती घे चल, ती तोड चल.
मग
बघू तुटल्या फांद्या तर मग ती नाही घ्यायची. मग काय
तिला जरा काढताना पण तिकडे येऊ.
अरे काढताना
हिला काय वाईट आहे, अजून काय चॉईस होत नाही.
चला उद्या सकाळी.
चला आपण डायरेक्ट तोडताना व्हिडिओ, यांच्या काय गप्पा गोष्टी खपत नाही, चॉईस काय खपत नाही यांना, एक काय चॉईस होत नाही.
काय नुसतं वर जायची धागे लागले.
आपल्याला शोभणार नाही एवढूशी, एवढूशा होली आता आपल्याला शोभली तर कसा व्हावाचा. हे काय विषय आहे. जॉन ओबराय आलाय, जॉन ओबराय. मग
काय
सेम रे. आणि तो काय आर्मी बॉय आला, आर्मी बॉय.
इथंच आता वरती पोस्टिंगला होता.
हो काय बेकार. आता मीटिंग चालू आहे, चर्चा चालू आहे का कशी कुठली घ्यायची. ही डन केलेली आहे, आपल्याला उचलल का नाही उचलल या विषयावर थोडी चर्चा चालू आहे, गंभीर चर्चा आहे. ही बघ, ही डन अंदाय. अजून पण थांबा थांबा थांबा, अजून पण शेखरच्या मला काहीतरी शंका आहे.
आपण एका साईडला जाईल फांद्या.
यो साला आणि यो मेवना, हे मेवणे साले दोघांमध्ये अजून कन्फ्युजन आहे. ही नको ती नको, ही नको ती नको. हा अरे होईल का नाही चॉईस आपल्याला आज सकाळ होईल. मला आहे ना करणची चॉईस आवडते, करणची चॉईस करेल ना ती फायनल.
बस झाली.
तेवढी कुठं अजून गाडल जरा
ते आपल्यावर आहे गाडाची,
अजून काढायला दादा.
काठीपर्यंत गाडल ती.
हाईट कमी आहे तर.
हा घे चल मग, चल फायनल कर, चल तोड.
अरे पण तिची एक साईड बघ जा आधी, कायच नाही.
सांगत नाही, मस्त आहे ती.
घे चल तोड तोड. चला हौलू माते की जय.
खालचं चीज तोडून टाक.
तोडायला घे सुरुवात.
नको त्याचं बोलतो नको.
अरे काय करते?
कुठली
ती घेते काय? काय बोलतो बघ
त्या साईडला आहेत का बघ जा फांद्या.
कायच नाही रे, तोड तू.
काय का गेला गेला चालू गेले.
आणि टप्प्या टप्प्याने माणसं जरा बदलतात हल्लू हल्लू. पहिला नर्यादा होता, मग मी स्वतः होतो, आणि मग विशू, आणि आता शेखर.
मा माझं कसं ते घाण माझ्या कॅन्सर चिकार आहे ना.
<laughs> केस पण मोठे आहेत ना,
बाकी मग काय आहे?
गाड बाय ना हे गॉगल लावून दवाखान्यात आई जावली.
बघू शकताय.
दाखव दवाखान्याचं नाव दाखव, नाव दाखव दवाखान्याचं नाव दाखव, नाव दाखव दवाखान्याचा.
मार मार तू. अरे गॅप मध्ये काय दादा,
कांतारा.
आपली कुठे बांधी तुटले, इकडे इकडे तुटले.
अटकली हो.
त्या पाणी तोडायला पाहिजे आता तिकडं
ए पण सटके एकदा तर
त्या पण तोडायला पाहिजे.
हे याच्याकडे दुसरे आदित्यकडे, तो सांगते कसा कोयता पकडायचा. हे आता काटे काढायचे आपल्याला, काटे सोलून घेतो, कारण की ते खांद्याला लागायला नको ना म्हणून. कोयत्यानी ऋषी आणि विशू एका साईडला हे करतात.
सरला घे, सरला सरला तर घे आपल्या,
तू काय मधी मधी.
सरला घे आपल्या.
हा
काय म्हणतो सर? तिथे पोस्टिंग लागते.
ही मैफिल का अशी झाली वाटतं. आया आया लाडू खाला त्यांनी.
काटे वगैरे सोलून झालेले आहेत मित्रांनो आपले. आणि आता ही जी इकडं अडकलेली आहे ना, तिला आता बाहेर काढून पहिले घ्यायची आहे.
माझ्या अंगावर होत नाही बाबा.
वरच्या असं आपली तुका मी सांगेन तुम्हाला.
अचानकाच्या पाठी जाऊ नका.
आणि हा सिद्धेश आहे, तोंड काय दिसत नाही.
तोंड नाही मला, बिन तोंडाचा भाकच आहे.
तंतारामध्ये गेलाय तो तोंड त्याचा.
बॅटरी नाही आणली. चल विशाल, मी हा माती
हा आता यांना आराम काय काय सांगतस मग तू तुझं एकटा उचलशील?
तुला पाणी आणलंय.
हा अरे जुरुशी नाही उचलली तर भीक मागे थांबलास.
आरामात जाईल बोलते.
आलो पण पुढं काय येशील एकटा
तरी मी आवाज आवाज दिलेला,
फिरलो फोन नव्हता आणला ना.
इकडनं यायला पाहिजे, तिकडे मध्ये आलास तू.
इकडनं आलो भाऊरा काय होता, मला वाटलं तुम्हीच बसलो काय.
मग फोन एकटा दिलास तू का?
मग
आणि तू आता सोबत ओमकार आहे तो.
तो नव्हता जाऊन कुठे गेलेला काय नाही.
थंड पण आहे.
मी पक्क्या काकाला विचारला, बोलो आली पोरं नाही बोलते. आलो मी.
अरे तिथे प्लॅन चालले तिकडे, जेव्हा बिवा तिथं राहायचा, सकाळी यायचा तो.
हो.
मग काय पत्ते बित्ते पत्ते
तंबू काढलेला.
ते या कालोखात होली काढली.
बित्ते नेलेले.
हे पशाने का मिक्स केलेला दे ना साधा, तो जात नाही पाणी.
या पोरा दमलीन, पाणी बिणी पिऊन घ्या.
नाही साहेब, साधा पाणी टाकलाय.
ऊ ऊ कोण आहे? ई कोण आहे?
जा तू जा, जा परत जा. ए हलके घे.
तू टाका साईडला.
ए नाही, ए हातावर घे, उतर ना रोहिता, हातावर घे.
मग हातावर घे.
जा रे.
ए उतर आता.
हे अशा किती
असती असती
ए, थांब थांब थांब, गाडी आई तिथं. आई धुईचा विशूला.
जा ना तुझे येत इकडे तिकडे होतास रे.
ए बा रांडच्या इथं थांब तू.
ए, आता काय ढुलियो
आता काय घंट्या.
गांठ्या आता ये सरळ.
तो मोरेकरांचा आहे, आपला कुठं आहे?
आणि अशा प्रकारे आपण आपल्या देवळावर पोचलेलो आहे. आणि इकडं आपली छोटी होली डेलीची ती पण पेटवून झालेली आहे.
अरे अशी खावा तुझी.
आणि देवलावर सेफ
लंबे निघ, लंबे निघ.
होली. आगला लांब्या आगला जरा लांब्याचा थोबडा बघा आगलाय.
आगला.
आणि ही लाकडा लाकडा बिकडा इकडं सगळी जमवून झालेली आहे आपली. तर आता रात्री काढायची आहे ना,
हे शेण बिन आणलं का नाही?
घे खटा करायला घे आदित्य, खटा करून घे.
मग यांना इथं चढत नव्हता, मी लॉटला जेव्हा आला.
होली कुठं आहे? मुलारी कुठं आहे?
एवढी मोठी आणली एकट्याने.
तर चला मग आपण रात्री होली काढताना भेटूया मित्रांनो. रात्री भेटू, रात्री ज्या वेळेला होली काढायला येऊ ना तेव्हा आपण भेटू मस्तपैकी. जाम भारी यो लावला असं घोडी, त्याची घोडी लावलेली.
काय रोडवर ये आता.
ए काय आता ये इथं आला ना पोरांची इथं यो असं लावला.
आता गेलं तर इथं राहिलं असतं तर हल्लो नसतो.
आणि इकडे बघू शकताय आपण जेवायला गेलो होतो आणि होलीला सजवलंय पताक्यांनी. तर उद्या आपण
थंड पाणी भेटलीच नाही.
फुलं ना हार, फुलांचा हार बनवू, त्याच्याने सजवू. आणि एका ठिकाणी इथं मुल्लारी सजवतात. आणि इकडं इथं पण बघू शकता तुम्ही, इथं मुल्लारी ही इकडं लागल. आणि इकडं खड्डे पण खणलेले आहेत. चला आपण खड्डे खणलेले बघूया. हा खड्डा आहे ना, हा मुल्लारीचा आहे, म्हणजे जाम खड्डा खणला आहे. आणि इकडं मोठा होम, या ठिकाणी होम होणार आहे, होमाचा खड्डा. बापरे बाबा बाबा बाबा.
हा घेतलं सगळं घेतलं.
तर आता आपण बघू शकतो इकडे पोरं पण भरपूर आहेत. आणि याला आता होलीला गाडायची आहे.
खाल्लं का पाणी?
चला तर गाडायची आहे. तर सुरुवातीला आधी आपण पाणी टाकूया.
बस ना.
बस तो झिरपल मस्त.
पावडा पण नाही आणला ना
तशीच होती.
वाकून
आणि आता यात आपण सुपारी, पान आणि सव्वा रुपया हा शास्त्राप्रमाणे ठेवलेला आहे आणि तो ठेवायलाच लागतंय. आणि आता आपण हा जो मोठा होम आहे ना तो आपण गाडाला घेऊया.
जॅकला सांग रे
तर चला पहिला ना इकडं सर्वात आधी इथं पण बघू शकता, इथं पण पान विडा ठेवलेला आहे, पान सुपारी आणि सव्वा रुपया. चला आता मुल्लारी आहे ना ती गाडून घेऊया.
तिकडे बघा, तिकडे बघा, चेक करा, चेक करा तिकडे बरं बघ.
चला हा घे, बरोबर आहे. होय शंतनू, अरे माती टाकली तरी खोपचा बसल तो. आणि एवढी दगडी नको टाकू, फिरवायची आहे तिला. चला मुल्लारी फिट झालेली आहे. आता आपण होमाला फिट करायला घेऊया.
हो पाटील.
हे बच्चा उठ.
ए बारा थांबा मग. ए या इथं. ए बाजूला बारीक पोरांनी. हम्म. ए गोंत खालती घ्या.
आणि आता तिकडनं बघा कुठल्या फांद्या कशा पाहिजे त्या.
ए पकडा पण डायरेक्ट का सोडू नका, त्या उभी नाही झाली.
अरे ती तरी तोडाची ना मग. अरे ती तोडाची ना, लटकते ती.
दादा कशी फिरवलीस मग? इकडं घे.
गोंत सगळं वरतच ठेवलं.
हा बाजूला खाली सोड.
काय याच्या बाई गोंत काढा बोललो मी.
व्हिडिओ काढत होतो मी पण मला बोललाच नाही.
बांबू बघायला
अरे बघ तुम्हाला
कुठल्या साईडला पाहिजे बघा तरी.
तुटलेले फांदे ते इथं काय डोंगरा साईडला.
तो सोड, पहिला वरचा बघ आता.
अरे याची दगडी टाकली पहिली.
आणि अशा प्रकारे आपली होली मस्तपैकी फिट झालेली आहे. तर मित्रांनो आता ना आपण तिकडं होली गाडून झाले आणि साडे अकरा वाजलेत आणि आपला आता खेळ चालू झालाय आटेपट्या याची काय विशेष. तर चला आता आपला ना आट्यापाट्यांचा खेळ चालू आहे, तर तुम्हाला आट्यापाट्यांचा खेळ दाखवतो. बेकार पळाला संचित. तर इकडे बघू शकता तुम्ही, तर तुम्ही बघू शकता का एकाला चौघ कसे जण आहेत ते.
हो, आउट होशील ना तू पण.
अरे इकडे या ना कोणतरी दोघींपैकी. तू पण जाऊ नको, फक्त उभी राहा.
तर हा खेळ आटेपाट्या शिमग्याचा खेळ आहे आणि हा बेकार प्लेअर आहे. मला माहिती होता, मला माहिती होता यो शंतनू कच्चा लिंबू किती भारी प्लेअर आहे तो. या खेळाला अतिशय मजा येत.
अरे ये इथे ये. तुला उभं राहायचं फक्त, असं पण तुझा काय फायदा नाही.
आणि त्यांचा अनुभव सांग.
चापटे वाईट रंग उडवा एकदा. रंग उडवा.
आणि बघू शकता तुम्ही, चिडेपणाची हद्द पार करत आहे शंतनू. तर असाच मित्रांनो आपला हा खेळ कंटिन्यू राहील. तर आजचा ब्लॉग आपण इथं संपूया आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.